डी कंपनीचा वारा डोक्यात शिरला, गावगुंड बनवून जीवघेणा हल्ला चढवला. पुण्यानंतर केळगावमध्ये भाईगिरीचा नाद, अल्पवयीन गुन्हेगाराचा धोकादायक ट्रेंड. पुणे, मुंबईत गुन्हेगारी दुनियेत नवीन ट्रेंड सुरू झालाय. गंभीर गुन्हे करून मोकाट फिरत सोशल मीडियावर रील्स टाकून अल्पवयीन गुन्हेगाराचा नवा ट्रेंड सुरू करत असल्याचे दिसून आले. अशा गुन्हेगारांच्या मुसक्या पोलिसांनी आवळल्या असून मात्र दुर्दैव असे की गुन्हेगारी दुनियेत अल्पवयीन टोळीचा समावेश अधिक जास्त होत आहे. भाईगिरीचा नाद, सोशल मीडियावर रील्सच्या माध्यमातून जाहीर धमक्या देऊन मी भाई असल्याचे दाखवत दहशत निर्माण करण्याचा प्रयत्न सुरू असताना पुण्यानंतर आता चक्क निलंगा तालुक्यातील केळगावमध्ये डी कंपनीचा वारा अल्पवयीन मुलाच्या डोळ्यात शिरला. चक्क सोशल मीडियावर रील्स व्हायरल करून भर चौकात बेदम मारहाण करून पुन्हा रील्स व्हायरल करून जाहीर धमक्या दिल्याची घटना घडली. केळगाव गाव हे एकेकाळी शांत, संयमी, सामाजिक संदेश देणारं असे ओळखलं जायचं. याच सामाजिक बांधिलकीला छेद देण्याचं काम काही मोजके गावगुंड करत असल्याने अख्खं गाव यांच्या गुंडगिरीमुळे वैतागले आहे. गावातील काही गावगुंड सोशल मीडियावर पुणेसारख्या गुंडाची कॉपी करून रील्स बनवून हल्ला चढवण्याचा नवीन ट्रेंड सुरू केला आहे. केळगाव येथील शिक्षणासाठी निलंगा येथे अनेक मुली येत असतात. भर चौकात रस्त्यावर उभे राहून कॉलेजला जाणाऱ्या मुलींची छेड काढणे, त्याच्या मागे मागे जाऊन अपशब्द वापरून मी काही केलो तर आपल्याला विचारण्याची हिंमत कोणामध्ये नाही असे जाहीरपणे ग्रामस्थांना बोलून दाखवणे हे अलीकडच्या चार वर्षापासून टुकार पोरांनी टोळी बनवून करत आहेत. विशेषतः कॉलेजच्या मुलींनी छेड काढू नकोस, मुलींना त्रास देऊ नकोस असे कोणी म्हटलं तर त्याला मारहाण करण्याचा प्रकार केळगाव गावात सुरू आहे. असंच छेड काढत असताना अनेक ग्रामस्थांनी पाहिलं आणि असे कृत्य करू नकोस असे सांगताच तू गावचा नेता आहेस का, तुला दाखवतो बेट्या, आपली डी कंपनी आहे. सोशल मीडियावर रील्स बनवून त्या रील्सला व्हायरल करून त्याच वेळेत कोयत्याने आम्ही मारतो अशी धमकी दिली. गावातील ग्रामस्थांनी डी कंपनीचा डोक्यात वारा घुसलेल्या मुलाचा धमकी मनावर घेतली नाही आणि बघतंय तर काय, अख्ख्या गावात त्याने तशीच रील्स बनवून सोशल मीडियावर टाकत सांगितल्याप्रमाणे त्याच दिवशी भर चौकात कोयता, काटे आणि लोखंडी रॉड घेऊन गावातील तालाब इब्राहिम पांढरे वय पंचेचाळीस मोटर मेकॅनिक या ग्रामस्थाला बेदम मारहाण करून चक्क पाय तोडला असल्याची धक्कादायक घटना घडली आहे. या घटनेनंतर संपूर्ण गावात ग्रामस्थ संतापले असून निलंगा पोलीस स्टेशनसमोर ग्रामस्थांनी तोबा गर्दी केली होती. या गावगुंडास तात्काळ अटक करून त्याची गावात किंवा शहरात धिंड काढावी अशी मागणी करण्यात आली. त्यानंतर निलंगा पोलिसांनी सदरील आरोपी विरुद्ध गुन्हा दाखल करत पुढील कारवाई तातडीने करण्याचे आश्वासन उपस्थित सर्व ग्रामस्थांना दिले. सविस्तर वृत्त असे की आरिफ मैनुद्दीन डाळिंबकर व वसीम मैनुद्दीन डाळिंबकर हे नेहमीच कॉलेजला जाणाऱ्या मुलीच्या मागे गाड्या लावणे, त्यांची छेड काढणे असे प्रकार करत आहेत. जर कोणी तक्रार केली तर माझे संबंध डी गँग व गब्बर गँगशी थेट संबंध आहेत असे सोशल मीडियावर रील टाकून ग्रामस्थांना जाहीरपणे धमकी देत होते.
तालाब इब्राहिम पांढरे यांनी सर्वांना समजावून सांगत होते की असे घाणेरडे कृत्य, छेडछाड, शिवीगाळ आणि जीवे मारण्याच्या धमक्या देणे चुकीचे असून असे वर्तन करू नका अशी विनंती करताच हे बघ आला गावचा पुढारी, बापाच्या वयाच्या माणसाला बेट्या तुला उद्या सकाळी गावच्या भर चौकात कोयता घेऊन येतो म्हणून रील्स टाकून दुसऱ्या दिवशी दिनांक नऊ सप्टेंबर रोजी सकाळी साडेनऊ वाजता भर चौकात ती दोन मुले व त्यांचा बाप मैनुद्दीन हैदर डाळिंब हैदर डाळिंबकर यांनी त्यांच्या दुकानात घुसून काट्या, लोखंडी सळई, कोयते घेऊन मारहाण करून सदरील व्यक्तीचा पाय मोडला आहे. गावातील सज्जन माणसाला, शांत संयमी गावकरीला अशा प्रकारे बेदम मारहाण करून जीवघेणा हल्ला केल्याने ग्रामस्थांनी संताप व्यक्त करत अशा निर्दयी गावगुंडावर तात्काळ पोलिसांनी कारवाई करत यांची गावात धिंड काढून त्यांना अटक करावं यासाठी येथील असंख्य ग्रामस्थांनी निलंगा पोलीस ठाण्यात ठिय्या केला. केळगाव गावात शांतता, सामाजिक सलोखा आणि प्रेम बंधुतासह कायदा व्यवस्था अबाधित राहावा यासाठी अशा गावगुंडांना कडक शासन व्हावे अशी अपेक्षा व्यक्त केली. पोलिसांनी ग्रामस्थांच्या भावना व मागणी त्याचबरोबर सत्य परिस्थिती लक्षात घेता तातडीने गुन्हा दाखल केला आहे.
तू नेता होगा तेरे घर का, मैं भी बादशाह हूँ एक केल गांव का, समझे क्या? इस बार आए थे शान से, अगली बार आएंगे डायरेक्ट कोयता लेके. कैसा?
अशाच नवनवीन ताज्या घडामोडी पाहण्यासाठी आजच आमच्या यूट्यूब चॅनलला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि हो, बेल आयकॉन प्रेस करायला विसरू नका.